चला महाराष्ट्राच्या पटलावर राजापूर लांजा साखरप्याच्या विकासाचा ठसा उमटवूया.
अहो, पाणी जरा कमी वापरा, नाहीतर ती गुरं विकून टाका. कमरडं मोडलं पाणी भरून भरून.
गुरं इकून टाकू काय? घबरा.
नाना नाना, अहो भांडताव कशाला? काय काळजी करू नका. अहो, जलसंपदा अंतर्गत 7 बंधारे होणार आहेत. अर्जुना प्रकल्पाचा 18 गावांना फायदा होणार आहे. मुचकुंदी प्रकल्पाला कोट्यान रुपये मंजूर झालेत. गावातल्या नदीचा गाल उपासणार आहेत, तली साफ करणार आहेत. भैया साहेब हाय, काय टेन्शन घ्यायचं नाही. वाटल्यास 2 बैल घेतलं तरी चालतील. भरपूर पाणी पाजा.
हरकत नाही, यावेळेस किरण साहेबांनाच निवडून द्यायचं.
इथल्या प्रश्नांची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लाभलंय. चला आपल्या मतदारसंघात बदल घडवूया. आपल्या Kiran Samant यांना निवडून आणूया.